हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. मी रोहन माने तुमचं स्वागत करतो माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी जाणार आहे पेब फोर्टला, जे रायगड डिस्ट्रिक्टमध्ये नेरळ या ठिकाणी माथेरान डोंगररांगात येतं. तर इथून कल्याणपासून अराऊंड 56 किलोमीटर दाखवत आहे. तर आम्हाला पकडून चला 1.5-2 तास लागतील तिथे पोचायला. तर मी वाट बघतोय आता अमोलची. अमोल अजून आला नाही आहे. तसं अमोलीला मी लवकरात लवकर निघू. हा बघा, आता आलाय अमोल. 5 वाजता येणार होता, वाजवले नाही 6.
5:30. काय करणार मित्रा?
काय रे, एवढा लेट काय आला?
अरे लेट उठलो रे जरा, 4:30ला उठलो आणि त्याच्यानंतर थोडा वेळ लागला यायला.
चला मग निघूया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. काय खायचं, घ्यायचं का तुला खायला?
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे इथे, जो ॲक्च्युअल हा टॉय ट्रेनचा रस्ता आहे जो पेब फोर्टला जातो. आणि आम्ही इथं गाडी पार्क केली आहे आमची. हा बघू शकता, हा सरळ वर जातोय तो माथेरानला जातो. वरती माथेरानला जाऊन पण तुम्ही पेब फोर्टला ट्रेक करू शकता, पण हा जरा लवकर पोहोचवेल म्हणून आम्ही इथं गाडी पार्क केलेली आहे. आणि इथे पण पाहू शकता लिहिलेलं आहे डायरेक्शन, kadyavarcha ganpati. चला मग जाऊया. तर हा ट्रेनचा रूट फॉलो करत आम्हाला पुढे जायचंय. सरळ सरळ रस्ता आहे. तर पेब फोर्टला यायला 3-4 मार्ग आहेत. तर त्यापैकी आपल्याला जायचं असेल तर फणसवाडी या गावातून सुद्धा ट्रेक करू शकतो, पण तिथून थोडा टाईम जास्त लागतो पेब फोर्टला पोहोचायला. आणि आम्ही जिथून चालू केला आहे तो टॉय ट्रेनचा रस्ता आहे, जो माथेरानला ट्रेन जाते. आणि आपल्याला पहिला लागणारे ganpati बाप्पांची मूर्ती, जो kadyavarcha ganpati आहे. आणि तिथून दुसऱ्या डायरेक्शनला तो रस्ता जातो, तो फोर्टला जातो. तो बघा आपल्याला दिसतोय लांबून पेब फोर्ट ह्या डायरेक्शनला, तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आणि आम्हाला एक छोटीशी ट्रॉली दिसली आहे. अमोल बोलतोय येताना रिटर्न याच्यावर बसून डायरेक्ट सरळ खाली निघायचं.
रिटर्न रिटर्न येताना याचा वापर करणार.
हो, येताना रिटर्न खाली उतरायला कामाला येईल बोलतोय, पण असं तुम्ही काय करू नका,
असं काय करू नका मित्रांनो, आम्ही पण नाही करत आहेत.
आम्ही पण नाही करणार आहे, नाही तर जायचं सरळ खाली 100च्या स्पीडने. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय जिथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे, जो कड्यावरच्या गणपतीला जातो आणि एक रस्ता आपला जातो पेब फोर्टला.
हा सरळ रस्ता जातो आपला माथेरानला आणि इथं दिले बघा निसर्ग राजा kadyavarcha ganpati. चला इथे जरा सांभाळून पायऱ्या, बारीक बारीक खडे आहेत. तर इथे पुढे आल्यानंतर महादेवांचं छोटीशी मूर्ती आहे, इथे आपण दर्शन घेऊ. हर हर महादेव, हर हर महादेव,
नमो पार्वती पते शिव हर हर महादेव.
महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी, जय भवानी.
जय महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी.
तर मित्रांनो, त्या पायऱ्या उतरल्यानंतर या साईडला पाहू शकता की हा रस्ता जातो पेब फोर्टला आणि हा रस्ता जातो आपला कड्यावरच्या गणपतीला. तर आपण पहिला आता कड्यावरच्या गणपतीला जाऊ, तिथे आपण दर्शन घेऊ ganpati बाप्पांचं, नंतर रिटर्न येऊन आपण पेब फोर्टला जाऊया. चला, तर तुम्ही पाहू शकता ही निमुळती वाट आहे आणि या साईडला तर पूर्ण दरी आहे आणि चालताना पण खाली असे बारीक बारीक माती आणि खडकाचे तुकडे आहेत, त्यामुळे पाय सांभाळून टाकायला लागत आहे. चला मग. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय कड्यावरच्या गणपतीपर्यंत. पाहू शकता तिथं लिहिलंय संकल्पना राजाराम खडे. तर यामागची हिस्ट्री अशी आहे की हे राजाराम खडे मोटरमॅन होते, जी मिनी ट्रेन चालते, टॉय ट्रेन चालते, जी माथेरानपर्यंत नेरळ ते माथेरान चालते. तर त्यांना या कड्यावरती नेहमी गणपतीचा आकाराचा भास व्हायचा. तर त्यांच्या भक्तिभावाने त्यांनी ही गणपतीची मूर्ती म्हणजे उभारण्यात आलेली आहे. अराउंड या मूर्तीची हाईट 55 फूट इतकी आहे आणि या मूर्तीच्या बाजूला इथून आपल्याला मूर्ती दिसणार नाही, त्या साईडला आपल्याला जायला लागणार.
कृपया चप्पल इथेच काढून जाऊ आपण.
हो, तुम्ही पाहू शकता कशी किती भव्य अशी मूर्ती आहे आणि याच्या बाजूलाच आपले उंदीर मामा आणि हा सुंदर असा नजारा.
हा जो कडा आहे त्याला बोलतात मिडाचा खडा. या कड्यावरतीच त्यांना गणपती बाप्पांचा आकार असल्याचा भास व्हायचा. तर याचं काम 2004 पासून चालू झालं होतं. 2018 पर्यंत पूर्णपणे ही मूर्ती उभारण्यात आली.
आस्त कदम, आस्त कदम, आस्त कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार पंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावत हंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, महाराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय. तर आम्ही गणपती कड्यावरच्या गणपतीचं दर्शन करून आम्ही चाललोय आता पेब फोर्टच्या डायरेक्शनला. इथे मस्त सावली आहे, थंड आहे, काय वाटत नाहीये. बऱ्यापैकी आता फक्त 8:15 वाजलेत, म्हणजे अजून पण एवढं ऊन नाहीये. आरामशीर आम्ही चालतोय. आता पोचलोय. हा आपला पेब फोर्टचा डायरेक्शन आणि आपला हा kadyavarcha ganpati. चला जाऊया. छोटीशी अशी पायवाट आहे.
तर मित्रांनो, या बाजूनी चालून आल्यानंतर आपल्याला हा दिसतो, हा पेब फोर्टला जायचा, हा पेब फोर्ट आहे आपला. आणि हा मधला दोन डोंगरामधली हा रेंज ट्रेकवाला पॅच आहे. हा एक डोंगर आहे या साईडला, लेफ्ट साईडला, आणि हा आपला पेब फोर्टचा, आणि यांच्या दोघांमध्ये हा पॅच आहे. खूप असा निमुळता असा रस्ता आहे आणि दोन्ही बाजूला पाहू शकता की दरी आहे. थोडं चढताना थोडं सांभाळून चला. अशक्य अशक्य सुंदर असा आपला माथेरानचे डोंगर. घरी बसून काय करताय स्वप्नील? You miss that, Tu miss केला. घरी बसून झोपा काढण्यापेक्षा थोडा ट्रेकला या, तुम्हाला समजेल की तुमची हेल्थ किती चांगली आहे आणि तुमचा स्टॅमिना किती चांगला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक बोर्ड लिहिलेला आहे की हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे, तर या परिसराचा पावित्र्य राखावं. तर हा पेब फोर्टला vikatgad असेही म्हणतात, कारण इथं वरचा तुम्ही शेप बघितला या गडाचा, तर हत्तीच्या सोंडेसारखा आकार आहे त्याचा. आणि आता आपण पोहोचलोय. या दोन शिड्या आहेत, या दोन शिड्या चढल्यानंतर डायरेक्ट आपण वरती फोर्टवर जाऊ.
पाहू शकता लोखंडाच्या शिड्या आहेत, परंतु या शिड्यांवर चढताना जरासं सांभाळून, कारण कुठे कुठे नट बोल्ट एकदम लूज झालेले आहेत आणि चांगल्या परिस्थितीत नाही आहेत या शिड्या. चला,
जाओ हळू.
ही दुसरी शिडी आहे. तर मित्रांनो, शिडी चढल्यानंतर आपल्याला एक उजव्या साईडला रस्ता जातो. हा जातो त्या मंदिराकडे, जे महादेवाचं मंदिर आहे. तर आपण त्या पहिल्या महादेवाच्या मंदिराकडे दर्शन करायला चाललोय. आणि इथे पुढे आल्यानंतर आपल्याला दिसतं पाण्याचं टाकं, पाहू शकता. बऱ्यापैकी थोडं पाणी राहिलेलं आहे. हा पाण्याचं टाकं असं चार भागात विभागलेलं आहे. त्या काळात पिण्याच्या पाण्यासाठी याचा यूज केला जायचा. आणि हे आले आपलं महादेवाचं मंदिर, दर्शन करू आपण. हर हर महादेव.
महादेव
तुम्ही पाहू शकता तिथं देवळावर पेबी देवीची मूर्ती कोरलेली आहे, मूर्ती आहे ती. त्या देवीच्या नावावरूनच या फोर्टचं नाव पेब फोर्ट ठेवण्यात आलेलं आहे. तर पाहू शकता त्या देवळावर पेबी देवीची मूर्ती आहे. ही मूर्ती पेबी देवीची. महादेवा, तुमचा आशीर्वाद आमच्यावर नेहमी असू दे, असाच असेच आम्ही सगळे गड सर करू दे. हर हर चांग भला.
महादेव.
आणि आपले नंदीदेव. हा, तर मित्रांनो मी ट्राय करतोय पाणी काढायला, बघूया आपल्याकडून निघते का नाही.
काय माहिती त्याच्यात बादलीत पाणी आहे बरं बादलीत. माझे बंधू मला सांगत होते पाणी काढायची टेक्निक असते, पण त्यांना कळालं नाही की ती बादलीची जी रश्शी आहे ती खूप छोटी आहे.
हे बघा एवढं पाणी काढलंय,
आयत्या बिळावर रेगोट्या मारणारे लोक असतात ना, <laughs> आयत्या पिठावर रेगोट्या मारणारी माणसं असतात.
आयत्या वेळेवर नाही काढलंय. बघा पाणी किती स्वच्छ आहे, स्वच्छ पाणी आहे.
तेव्हा आता मी काढलेलं पाणी आणि त्यांनी काढलेलं पाणी किती फरक आहे. India wants to know.
थोडंसं फ्रेश होऊया. हा हा हा.
बाहेर आहे, इथे इथे तिथं पाणी जाईल.
तर इथून आपण शिडीच्या मार्गाने वरती आलो होतो आणि ह्या उजव्या साईडला आपण गेलेलो महादेवाचं मंदिर आहे आणि आपला हा डाव्या साईडला जातो तो पेब फोर्टच्या वरती वरती पोहोचवतो आपल्याला. चला मग जाऊया वरती. तर आम्ही वरती गडावर पोहोचलोय. तो लांबून आपल्याला दिसतोय बुरुज, त्या डायरेक्शनला चाललोय आपण. आणि समोर असा बाजूनी सुंदर असे नजारे आहेत, लांबच लांब पसरलेले आपले माथेरान डोंगरांच्या रांगा. इथे बघा एक रेलिंग अशी आहे, इथून त्या डोंगरापासून ते इथपर्यंत आहे. म्हणजे काही सामान आणण्यासाठी ह्या रेलवर टाकून एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी पाठवण्यासाठी आहे. पाहू शकता हा आहे पेब फोर्टचा बुरुज, पडक्या अवस्थेत आहे, बऱ्यापैकी भाग तुटलेला आहे. ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की त्या टायमाला किती या साईडला पण तो बुरुजचा भाग असेल, तटबंदी केलेली असणार. आपला हा झेंडा भगवा झेंडा. तर या इथून वर चढून आल्यानंतर आपल्याला इथं दिसतं श्री स्वामी समर्थांचं मठ. पण इथे कोणी दिसत तर नाही आहे, दरवाजा तर ओपन आहे.
राहू द्या, आपण जाऊ पुढे. इथं माकडं पण आहेत, त्याला सांभाळून. पाहू शकता रस्ता कसा असा छोटीशी वाट आहे आणि या साईडला दरी आहे. पाय टाकताना थोडा सांभाळ. तर मित्र आपण पोचले गडा. ही शिडी चढल्यावर आपण गडाच्या एकदम टॉपला जाऊ. तर या गडाची हाईट समुद्र सपाटीपासून 2100 फूट हा उंचीवर आहे. ही शिडी आहे आणि ही शिडी चढल्यावर आपल्याला एक मंदिर लागणार आहे पुढे. पाहू शकता ते मंदिर समोर. चला, दत्त गुरूंच्या पादुका आहेत या, पाहू शकता तुम्ही. हा हे देवा, या बसू आपण थोडा वेळ इथं, विश्रांती करू. तर मित्रांनो, पेब फोर्टच्या टॉपवरून आपल्याला हे बाजूला दुसरे गड दिसत आहेत. तर आपल्याला अमोल सांगेल की कोणते गड आहेत. सांग अमोल.
मित्रांनो बघा, आता तुम्हाला या टोकावरती समोर जो दिसतोय तो चंदेरी फोर्ट आहे.
हा,
ठीक आहे.
ओके, तो समोर दिसतोय तो चंदेरी फोर्ट आहे.
हो, चंदेरी जो मोठा आहे तो मोठा सर्व.
हा, मोठा असा.
त्याच्या शेजारी जो तुम्हाला त्रिकोणी दिसतोय ते म्हैसमाळ आहे.
हो, शेजारी तो त्रिकोणी म्हैसमाळ फोर्ट.
हो, आणि त्याच्या पाठीमागे एकदम धुकट, म्हणजे म्हैसमाळच्या पाठीमागच्या साईडला जे तुम्हाला एकदम अंधुक अंधुक दिसतंय, हो, तो कल्याणचा आपला मलंगगड आहे, श्री मलंगगड.
हो, अंधुक दिसतंय. ओके, मलंगगड.
हो, तर तिथून तुम्ही ह्या साईडला आले तर इथे तुम्हाला लागतो पनवेलचा पट्टा. ठीक आहे, ठीक आहे.
हां हां
तर तिथे आपल्याला जो तुम्हाला एक सुळका, वेगळा सुळका दिसतोय त्रिकोणी, तोही तो आपला आहे कलावंतीन दुर्ग.
हां हां वाला. ओके, हा आहे कलावंती दुर्ग.
ठीक आहे, तो आहे आपला कलावंतीन दुर्ग. आणि त्याच्या शेजारी जे तुम्हाला पठार दिसतंय ते आहे तुमचं प्रबळगडचं पठार, प्रबळगडचं पठार.
ओके ओके, प्रबळगडचा पठार.
आणि हे आपलं माथेरानचं पठार.
हे माथेरानचा आपला डोंगर.
हो,
खूप सुंदर अशी माहिती अमोलने दिली आपल्याला. अमोल, खूप खूप आभारी आम्ही.
धन्यवाद.
तर मित्रांनो, इथं मंदिराच्या दर्शन घेतल्यानंतर इथे मंदिराच्या लेफ्ट साईडला पाण्याचं टाकं आहे, पाहू शकता. आणि इथं लिहिले पण आहे पिण्याचं पाणी, म्हणजे पाणी पिण्यायोग्य आहे. तुम्हाला जर इथे पाणी नाही भेटलं तर इथं पिण्यायोग्य पाणी आहे, लिहिलं पण आहे. तर आमचा हा बऱ्यापैकी पूर्णपणे हा फोर्ट फिरून झालेला आहे. तर आम्ही आता ट्रेक करून आता खाली उतरणार आहे. तर लवकरात लवकर उतरायला चालू करणार आहे, कारण खूप ऊन वाढलेलं आहे आणि उन्हाचे चटके लागत आहेत आम्हाला. चला मग भेटू आपण आता डायरेक्ट खाली गडाच्या. तर मित्रांनो, आम्ही खाली उतरत चाललो आहे, परंतु आमच्या या उन्हामुळे पूर्ण घामाच्या धारा वाहताना दिसत आहे. खूप जबरदस्त ऊन पडलंय. इथे मोस्टली ट्रेक करायला मान्सूनमध्ये खूप चांगलं आहे. मोस्टली उन्हाळ्यात अवॉइड करावा इथला ट्रेक. आणि बघण्यासारखी काही जास्त स्पॉट नाही आहेत. आम्ही जी पण आहे स्पॉट आम्ही या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. बाकी अमोल, तुला काय वाटलं?
उन्हाळी ट्रेक, कडक उन्हाळ्याच्या हार्दिक शुभेच्छा, उन्हातान्हाच्या हार्दिक शुभेच्छा. येताना पाण्याच्या बॉटल सोबत घेऊन या.
हो, पाण्याची बॉटल कॅरी करा.
मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे पार्किंगमध्ये, जिथं आम्ही गाडी पार्क केली होती व जिथून ॲक्च्युअल ट्रेक चालू केला होता. तर या ट्रेकबद्दल सांगायचं झालं तर हा ट्रेक खरंच खूप चांगला आहे. तर काय बोलतो आम्ही?
हो, एकदम व्यवस्थित झाला. फक्त येताना उन्हाळ्यात जर तुम्ही ट्रेक करत असेल तर याची काळजी घ्या की तुम्ही सकाळी ट्रेक लवकर सुरू कराल आणि ऊन व्हायच्या आधी तुम्ही ट्रेक संपून रिटर्न याल.
हो, आणि सोबत जास्तीत जास्त पाणी कॅरी करण्याचा प्रयत्न करा. तर ही व्हिडिओ आपण इथंच एंड करू. I hope he video तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, दुसऱ्यांपर्यंत शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पीस ऑफ आणि जय शिवराय.
जय शिवराय.